कर्जत नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी आता सुरू झाली असून येत्या दोन डिसेंबर रोजी मतदान पार पडणार आहे. कर्जत नगर परिषदेवर आपला झेंडा फडकवण्यासाठी आता सर्वच पक्ष कामाला लागले असून युती आघाड्या करून आपली ताकद वाढवून सत्ता काबीज करण्याचा सर्वच पक्षांचा प्रयत्न सुरू आहे. दरम्यान कर्जत नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण प्रत्येक प्रभागावर लक्ष केंद्रित करणार असून कोण होणार नगरसेवक, यावेळेस जनता पुन्हा उमेदवाराला संधी देणार का, कोणत्या प्रभागात कोणाची प्रबल दावेदारी आणि ताकद असणार याबद्दल आपण संपूर्ण नगर परिषद प्रभागांची माहिती येत्या काही भागांमध्ये जाणून घेणार आहोत. आज आपण जाणून घेणार आहोत प्रभाग क्रमांक चार बद्दल. प्रभाग क्रमांक चार म्हणजे कर्जतचे जुने वसलेले गाव म्हणून ओळखला जाणारा हा भाग. जवळपास अठ्ठावीसशे मतदार असलेला हा प्रभाग पाटीलाळी, खाटीकाली, बौद्ध नगर, विठ्ठल नगरचा काही भाग, डेक्कन जिमखाना व नगर परिषद कार्यालयाच्या शेजारील भाग असा बनलेला आहे. मात्र शहराच्या केंद्रस्थानी असूनही येथे विकास मात्र दुर्मिळच असल्याचं पाहायला मिळत आहे. अनेक वर्षांच्या तक्रारी तशाच आहेत. गटारे, रस्ते, पार्किंग व बाजारपेठेच्या सुविधा अद्यापही प्रलंबित आहेत. या भागात उघडी गटारे नागरिकांसाठी आजही मोठा डोकेदुखीचा विषय आहे. पावसाळ्यात गटारे तुंबल्याने रस्त्यांवर सांडपाणी साचते. खाटीकाळीतील रहिवाशांच्या जुन्या मटण मार्केटची दुरावस्था, सांडपाणी, दुर्गंधी, वीज व पाण्याची कमतरता यामुळे नागरिक त्रस्त आहेत. अनेक वर्षांपासून येथील रहिवाशांची आधुनिक मार्केट बांधणीची मागणी आजही पूर्ण झालेली नाही. त्यामुळे मटण व मच्छी व्यापार शहराबाहेर सरकत असल्याने स्थानिक अर्थव्यवस्थेला मोठा धक्का बसत आहे. शहरात वाढलेल्या उंच इमारतींमुळे पार्किंगचा प्रश्न अधिकच गंभीर बनलाय. डेक्कन जिमखाना परिसरात चार चाकी तर सोडा, दुचाकी पार्किंगही आता कठीण झालंय. नियमांकडे दुर्लक्ष करून उभ्या असलेल्या इमारतींमुळे अग्निशामक वाहनाला देखील मार्ग बंद असल्याने भविष्यात मोठा धोका असल्याची नागरिकांची भीती आहे. विठ्ठलनगर, बौद्धनगर आणि पाटील आळी परिसरातील अंतर्गत रस्ते व गटारे यांची दुरावस्था झाली आहे. अनेक वर्षांपासून या प्रभागातील विकासाकडे दुर्लक्ष झाल्याच्या तक्रारी नागरिकांकडून होत आहेत. या प्रभागात सर्वसाधारण आरक्षण असल्याने येथे राष्ट्रवादी विरुद्ध शिवसेना असा थेट सामना रंगणार आहे. तसेच अनुसूचित जाती महिला उमेदवारांमध्ये सुद्धा चुरशीची लढत पाहायला मिळणार आहे. दरम्यान प्रभाग क्रमांक चार मध्ये महेंद्र चंदन यांच्या विरुद्ध शिवसेनेचे नदीम खान अशी लढत होण्याची शक्यता आहे. नदीम खान हे या प्रभागात प्रबळ उमेदवार असून त्यांचा या भागात मोठा जनसंपर्क असल्याने पक्षाकडून देखील त्यांच्या उमेदवारीची चाचपणी सुरू असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे या लढतीकडे संपूर्ण शहराचे लक्ष असणार आहे. दरम्यान या प्रभागातून माजी नगरसेविका राहिलेल्या मधुरा चंदन यांचे पती महेंद्र चंदन हे या प्रभागासाठी आता इच्छुक आहेत. नगर परिषदेसोबतचा त्यांचा अनुभव असला तरी प्रभागातील वाढत्या समस्यांचे पर्वत पाहता त्यांच्यासमोर प्रचंड मोठे आव्हान उभे आहे. नागरिकांचा सूर मात्र स्पष्ट आहे. जुने चेहरे गेले, पण आता आमचा विकास अजूनही वाटेवरच आहे.
दरम्यान या प्रभागात नव्या चेहऱ्यांनाही संधी असल्याची चर्चा सुरू आहे. त्यात शिवसेना शिंदे गटाचे नदीम खान यांचे नाव चर्चेत आहे. आमदार महेंद्र थोरवे यांच्या विश्वासातील कार्यकर्ता म्हणून त्यांची ओळख निर्माण झाली आहे. नदीम खान हे या भागातील सक्रिय आणि सामाजिक बांधिलकी जपणारा युवा चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. शिवरायांचा मुस्लिम मावळा म्हणून त्यांना ओळखलं जातं. हिंदू मुस्लिम समाजात सद्भावना निर्माण करण्यासाठी नदीम खान यांनी केलेले कार्य विशेष कौतुकास्पद ठरले आहे. गेली अनेक वर्ष साई मित्र मंडळाच्या माध्यमातून आयोजित माघी गणेश उत्सवात नदीम खान यांची महत्त्वपूर्ण भूमिका असते. प्रभागातील कोणत्याही समस्या असो, त्या सोडवण्यात नेहमी त्यांचा पुढाकार असतो. विकास म्हणजे फक्त घोषणांनी नव्हे तर कृतीतून दिसला पाहिजे, या विचारांवर ते चालत असून आगामी काळात आपल्या प्रभागातील प्रत्येक समस्या मार्गी लावण्याचा त्यांचा उद्देश असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे पक्ष नदीम खान यांना संधी देणार का? तसेच पहिला मुस्लिम चेहरा म्हणून नदीम खान यांना नगर परिषदेवर जाण्याची संधी मिळणार का, हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.